काताळे ग्रामपंचायत इमारतीचा उद्घाटन सोहळा. काताळे ग्रामपंचायतच्या नूतन इमारतीच्या उद्घाटन कार्यक्रमासंदर्भाचे अधिकृत निमंत्रण दिलं असताना, निमंत्रणामध्ये आपले नाव टाकले असताना एकही अधिकारी किंवा त्यांचा प्रतिनिधी या कार्यक्रमाला उपस्थित नाही असं म्हणत माजी आमदार डॉक्टर विनय नातू यांनी शासकीय अधिकाऱ्यांना खडे बोल सुनावले. गुहागर तालुक्यातील काताळे, तवसाळ, तवसाळ खुर्द या तीन महसुली गावांचा समावेश असणाऱ्या काताळे ग्रामपंचायतच्या नूतन इमारतीचं उद्घाटन माजी आमदार डॉक्टर विनय नातू, जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष महेश नाटेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत सरपंच प्रियांका सुर्वे यांच्या हस्ते करण्यात आले.
या वास्तूचा उद्घाटन सोहळा सोमवारी पार पडला. माजी आमदार डॉक्टर विनय नातू यांनी श्रीफळ वाढवून, सरपंच प्रियांका सुर्वे यांनी फीत कापून, तर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष महेश नाटेकर यांनी नामफलकाचे अनावर करून एकत्रितपणे उद्घाटन करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावरती जयदीप जुवेकर, गुहागर तालुका संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष सचिन ओक, कातोळेचे माजी सरपंच अशोक पवार, शर्वरी कुर्टे, संदीप जोशी, तंटामुक्तीचे अध्यक्ष उत्तम पवार, विविध कार्यकारी सोसायटीचे chairman Subhash Sheth Kolwankar, vice chairman Ramesh Kurte, माजी चेअरमन विजय मोहिते, तंटामुक्तीचे 7 वर्ष नेतृत्व करणारे प्रदीप सुर्वे, ग्रामपंचायत सदस्य मंगेश गडदे, तालुका खरेदी विक्री संघ संचालक श्याम गडदे, पडवे सरपंच मुजीब जांभारकर, जांभारी सरपंच वनिताताई डिंगणकर आदी मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.